नमस्कार, RK agro या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आज आपण तूर या पिकाविषयी माहिती जाणून घेऊया. आज हे जे दिसते हे चारू ही जात आहे आणि हिची लागवड 3 जूनला केलेली आहे, 3 जून 2024. आपण बघू शकता की हिची हाईट म्हणजे हे जवळपास सर्वच तूर याच हाईटची आहे आणि हिला असलेल्या शेंगा एकदम भरगच्च अशी तूर आलेली आहे. दोन ओळीमधलं अंतर 8 फूट आहे आणि या तुरीला आपण 25, 50 आणि 75 दिवस असं बरोबर 25 दिवसानंतर पहिली छाटणी, 50 दिवसानंतर दुसरी छाटणी आणि 75 दिवसानंतर तिसरी छाटणी. त्यानंतर छाटणी झाल्यानंतर आपण याच्यावर बुरशीनाशक आणि कीटकनाशक असा फवारा घेतलेला आहे. आपण बघू शकता की ह्या सर्वत्र म्हणजे या तुरीला ही हाईट असलेला लाग आणि याचं खोड, आता खोड जर बघितलं तर खूप असं मोठं मोठं एकदम मोठं झालेलं आहे आणि या तुरीमध्ये अक्षरशः म्हणजे चालतासुद्धा येत नाही. आम्हाला स्प्रे करत असतानासुद्धा खूप मेहनत घ्यावी लागली, बघू शकता. आणि अशा पद्धतीनं जर आपण नियोजन जर केलं तर माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण अशा पद्धतीनं आपण काय तुरीला आहे ना मुख्य दर्जाचा कधीच दिलेलं नाही, मुख्य दर्जाचं पीक म्हणून दिलेलं नाही. कधी आपण कपाशीमध्ये घेतो, कधी सोयाबीनमध्ये घेतो, पण या तुरीमध्ये मी सोयाबीन ना उडीद ना मूग असं काहीही टाकलेलं नव्हतं. ही खुली कोरी तूर होती आणि त्याच्यामुळे तिची मेहनतसुद्धा चांगल्या प्रकारे करता आली. काहीच नाही त्याला प्रॉपरली फक्त आपण जितका 3 वेळ जे वेळेच्या वेळी जर तुरीचे आपले शेंडे खुडणं जर झाले म्हणजे 25 दिवसानंतर खुडणी शेंडे कापणे झाले, त्याच्यानंतर एक कीटकनाशक बुरशीनाशक, 50 दिवसानंतर दुसरे शेंडे कापले, त्याला नंतर कीटकनाशक बुरशीनाशक आणि 75 दिवसानंतर तिसरी खुडणी. त्यानंतर याला काहीच नाही, 3 वेळा याला खतं दिलेले आहेत आणि वेळेच्या वेळी. आणि यावर्षी विशेष म्हणजे अजिबात तुरीला कुठंही कीड नाही, निप्पक आहे. एकही जर आपण शेंग तोडून पाहिली तर कुठल्याही याच्यामध्ये पोखरलेलं नाही किंवा अडी नाही किंवा काही नाही. आता साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये आपली तूर तयार होऊन जाईल. आता याच्यामध्ये एकरी उत्पादन किती लागेल मी नंतर आपल्याला सांगणारच आहे. आपण बघू शकता म्हणजे इतकी इतकी उंच आहे. आता हे भरलेले आहेत ते त्याच्यामुळे शेंडे असे हे बघा, हे अशा पद्धतीने हे झालेलं आहे, हे अशा पद्धतीनं झालेलं आहे.
तरी सर्व शेतकरी बांधवांना माझी एक कळकळीची विनंती आहे की तुरीला मुख्य पिकाचा दर्जा देऊन आपण थोडीशी तुरीला इतर पिकाप्रमाणे अल्प खर्च आहे आणि उत्पन्न चांगल्या पद्धतीनं आहे आणि बाजारभावही चांगल्या प्रकारे असतो. फक्त याला आपण मुख्य दर्जाचा पीक म्हणून कधी लक्ष दिलं नाही. आणि सर्व शेतकरी बांधवांना माझी अशी एक कळकळीची नम्र विनंती आहे की तुरीला एक मुख्य पिकाचा दर्जा द्या. खर्च कमी आहे आणि उत्पादन बढिया आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर बांधवांनासुद्धा अशा पद्धतीने पिके घेण्यासाठी प्रेरित करा. नमस्कार.